आणि शिक्षक एवढे काही लोक मेहनत करतायत, म्हणजे काय शिक्षकाला काही लोक टार्गेट करतात, परंतु सगळीच काय सगळ्या क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात पण आता भाऊ बरी वाईट माणसं आहेत, पाची बोटं सारखी नाहीत, पण काही शिक्षक जे आहेत ते एकदम असे म्हणजे वाहून घेतलेले पद्धतीने काम करतायत. त्यामुळे आपल्या सर शासकीय शाळा ज्या आहेत कुठेही कमी आपण लेखता कामा नये. त्याच्यामध्ये काय सजेशन करायचं तुम्हाला ते करा ना. सरकार तिथं कुठं पैसे द्यायचे पैसे कमी पडणार नाही का? आपल्यातले किती लोक जिल्हा परिषद शाळेमध्ये, नगरपालिका शाळेत, महापालिका शाळेत शिकले. मी देखील नगरपालिका तेव्हा होती, त्या शाळेत शिकून मुख्यमंत्री झालो. आणि त्यामुळे आपल्या शाळा ज्या आहेत, आपल्या शाळा कुठेही इतर शाळांपेक्षा मागे नाहीत, किंबहुना कुठं मागे असतील तर तिथं आपल्याला कसं आपल्याला पुढं गेलं पाहिजे यासाठी आपण सूचना केल्या पाहिजे आणि शासन सगळ्या बाबतीमध्ये तयार आहे. योजना आणि ज्या घोषणा आम्ही केलेल्या आहेत, ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या आम्ही सगळ्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहे. हा आमचा शब्द आहे. हे एकच मिनिट, यामध्ये हा विषय देखील महत्त्वाचा आहे. मी आम्ही तिघही आज लगेच चर्चा करतो यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला काही टप्पे पाडता येतात का? नाही नाही, या ज्या आपण एकदम काहीतरी जास्तीचे पैसे लागतायत, हे हा जो हा जास्त पैसे लागतायत तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला काय करता येईल आणि हा जो प्रश्न जो आहे हा आपल्याला निकालात काढायचाच आहे शंभर टक्के.
चला विधेयक द्या. विधेयक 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 माधुरीताईंचं कुठे आहे? माधुरीताईंचं विधेयक आहे ना, ते द्या ना, काढून द्या.
याच्यामध्ये जे आम्ही बोललोय ते बोललोय, कधी बोललेलो आणि आम्ही परत घेणार नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही, समजले की नाही?
विशेष उल्लेख पटलावर घ्यायचा, पटलावर घ्यायचं
पण हे देणं जे आहे हे देणंच आहे, फक्त त्याच्यामध्ये देताना काय आपल्याला टप्पे पाडून कसे देता येतील या बाबतीमध्ये अंबादास आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही चर्चा करून याच्यावर लवकर निर्णय घेऊ.
पण बिल द्या ना, बिल कुठे?
हे शंभर टक्के द्यायचं आहे, याच्यामध्ये बिलकुल काही मतभेद नाहीत.
ठीक आहे, मला असं वाटतं आता हे पहा आता नाही नाही किशोरजी दराडे आपले नेत्यांनी बोलल्यावरती परत प्रश्न विचारायचा असतो का? तुम्ही स्वतः समजून घ्या ना काही. नाही, आता आपण विधेयकाकडे जाऊया. तुम्ही तुम.